डहाणूकरवाडी ते गुंदवली मेट्रो सेवा स्थगित करण्यात आली. तांत्रिक कारणांमुळे ही सेवा स्थगित झाली. फक्त डहाणूकरवाडी ते अंधेरी पश्चिम ही मेट्रो सेवा सुरू असल्यामुळे कामावर जाणाऱ्या मुंबईकरांचे आज प्रचंड हाल झाले. अगदी रेल्वे सेवा विस्कळीत झाल्यावर जे दृश्य दिसतं तेच दृश्य मेट्रोच्या बाबतीतही दिसून आलं. मेट्रोचे प्रवासी अक्षरशः ट्रॅकवरून चालताना दिसले. पुणे विमानतळावरून तब्बल अकरा विमानं आज रद्द करण्यात आली. विशेष म्हणजे कोणतीही माहिती न देता ऐनवेळी उड्डाण रद्द केल्यामुळे प्रवाशांचे पुरते हाल झाले. उत्तर भागातील हवामान दिवसेंदिवस खराब होत असल्यामुळे पुण्यातून दिल्लीला जाणारी विमानं रद्द करण्यात आलेली आहेत. त्यामुळे प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. बातमी इंडिगो विमान प्रवासातल्या संतापजनक अनुभवाची. गोव्याहून दिल्लीला जाणाऱ्या इंडिगो विमानाला रविवारी अठरा तास उशीर झाला. मात्र त्याचा मोठा त्रास प्रवाशांना सहन करावा लागला. संतापलेल्या प्रवाशांनी विमानातून उतरून विमानतळावरच ठाण मांडलं. एवढंच नव्हे तर विमान जिथं पार्क करतात तिथंच जमिनीवर बसून त्यांनी जेवणही केलं. इंडिगोच्या प्रवाशांचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. इंडिगो एअरलाइन्सनंही या प्रकाराबाबत माफी मागितलेली आहे. भविष्यात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची काळजी घेतली जाईल असंही इंडिगोनं म्हटलंय. कोल्हापुरातील बहुचर्चित रस्ते प्रकल्पाला अखेर मुहूर्त मिळालाय. शहरासह संपूर्ण भागातील रस्त्यांची चाळण झाल्यामुळे त्याचा रोष लोकप्रतिनिधींवर निघत होता. तर टक्केवारीमुळे शंभर कोटी रस्ते प्रकल्पांचं काम चांगलंच गाजलं. त्यामुळे ठेकेदारांनी काळजी घ्यावी, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा हसन मुश्रीफ यांनी दिला आहे. नायलॉन मांजाबाबत व्यापक जनजागृती करणं गरजेचं आहे. हा विषय जो आहे तो शालेय अभ्यासक्रमामध्ये त्याचा समावेश करायचे निर्देश उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं सरकारला दिले आहेत. नायलॉन मांजाबाबत विद्यार्थ्यांना साक्षर करण्यासाठी तीन आठवड्यात काय पावलं उचलली याबाबत प्रधान सचिवांनी माहिती देण्याची सूचनाही खंडपीठानं केली आहे.